नमस्कार मंडळी, झी मराठीवर सुबोध भावे आणि अभिनेत्री तेजश्री प्रधान यांची प्रमुख भूमिका असलेली विन दोघांतली ही तुटेना मालिका लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येते. या मालिकेत तेजश्री ही स्वानंदी तर सुबोध हा समर हे पात्र साकारताना दिसणार आहे. याबद्दलच बोलताना सुबोध म्हणाला की झी मराठीचं आणि माझं एक जुनं आणि घट्ट नातं आहे. आतापर्यंत मी जवळपास अठरा ते वीस मालिका झी मराठीबरोबर केल्या आहेत आणि प्रत्येक मालिकेने मला भरभरून प्रेम दिलं. यामध्ये उत्तम व्यक्तिरेखा, सहकलाकार, लेखक, दिग्दर्शक, टीम आणि प्रेक्षकांचं प्रचंड प्रेम मिळालं. तुला पाहते रे या मालिकेनंतर मी जवळपास सहा वर्षानंतर पुन्हा एकदा झी मराठीवर दिसणार आहे, त्यामुळे उत्सुकता नक्कीच आहे. समरची भूमिका माझ्यासाठी आधीच्या भूमिकांपेक्षा पूर्ण वेगळी आहे. आपल्या भूमिकेबद्दल बोलताना तो म्हणाला की या मालिकेतील समरचे वय पंचेचाळीसपेक्षा जास्त आहे. त्याचं लग्नही झालं नाही. लग्न करायचं नाही असं नाही, पण आता त्याची इच्छा राहिली नाही. खूप आनंदी आणि फ्रेश व्यक्तिरेखा आहे आणि ती निभावताना मला वाटते की प्रेक्षकांनी माझ्या आधीच्या भूमिकेपेक्षा काहीतरी वेगळं बघायला मिळणार. तो पुढे म्हणाला की मला जेव्हा चंद्रकांत गायकवाड, कल्याणी पठारे आणि हेमंत यांचा कॉल आला तेव्हा उत्सुकता होतीच. माझ्या वयाची भूमिका आहे, मालिका चांगली आहे, सगळं माहीत होतं, पण प्रोमोमध्ये नक्की काय होणार हे माहीत नव्हतं. तेजश्री आणि मी या अगोदर एक सिनेमात काम केलं होतं. लोकांनी आम्हाला त्यावेळी खूप प्रेम दिलं, पण आता या मालिकेच्या माध्यमातून पुन्हा एकदा एकत्र काम करणार तर त्याची उत्सुकता आहे. मालिकेच्या प्रोमोला तुफान प्रतिसाद मिळाला आहे. आता उत्सुकता लागली आहे की प्रेक्षक या जोडीला कसे स्वीकारतात. यावेळी सुबोधने लग्नाच्या प्रोमोचा किस्सा सांगितला. तो म्हणाला की गुलाबजाम खाण्याचा सीन होता आणि तेजश्रीने मला गुलाबजामुन दाखवून खाल्ला तेव्हा मला खूप राग आला आणि समरपेक्षा जास्त सुबोधला राग आला, कारण गुलाबजामुन ही माझी कमजोरी आहे. माझा आवडता पदार्थ आहे. पण लग्नाचा प्रोमो शूट करताना खूप मजा आली. समर राजवाडेच्या काही विशेष सवयी आहेत. त्याला ऑब्सेसिव्ह कंपल्सिव्ह डिसऑर्डर असं आपण म्हणू शकतो. तसे मलाही स्वच्छता आवडते, पण समर थोडा जास्त बारकाईने गोष्ट बघतो. मलाही समर राजवाडे ही व्यक्तिरेखा खूप आवडायला लागली आहे. त्यामुळे विन दोघांतली ही तुटेना ही मालिका प्रेक्षकांना नक्कीच आवडेल. विन दोघांतली तुटेना ही मालिका येत्या अकरा ऑगस्टपासून दररोज संध्याकाळी साडेसात वाजता फक्त आपल्या झी मराठीवर.